अशा स्थानी राहू नका. यस्मिन देशे व सम्मानो न वृत्तिर्न च बांधवाः न च विद्यागमो न व्यस्ति वासस्तत्र न कारयेत. आठ. ज्या देशात सन्मान नाही, जेथे उपजीविकेचे साधन नाही, जेथे आपले भाऊबंद नाहीत आणि जेथे विद्या असंभव आहे अशा स्थानी राहू नये. अर्थात ज्या देशात किंवा शहरात खालील सोयी नाहीत अशा स्थानी आपण निवास करू नये. एक. जेथे कोणाही व्यक्तीचा सन्मान होत नाही. दोन. जेथे व्यक्तीला काहीही काम मिळत नाही. जेथे आपले कोणी नातेवाईक किंवा परिचित नाहीत. जेथे विद्याप्राप्तीचे साधन नाही, म्हणजे शाळा, कॉलेज व वाचनालय नाही, अशा स्थानी राहून काहीही लाभ होत नाही. त्यामुळे अशा स्थानांचा त्याग करणेच उचित होय. मनुष्याने उपजीविकेसाठी उपयुक्त स्थळ निवडले पाहिजे. तेथील समाजच हा खरा त्याचा समाज असतो, कारण मनुष्य सांसारिक प्राणी आहे. तो केवळ पोट भरण्यासाठी जिवंत राहू शकत नाही. जेथे त्याचे मित्रभाऊबंद आहेत तेच त्याच्या उपजीविकेसाठी योग्य स्थान आहे. विचारशक्ती टिकविण्यासाठी ज्ञानप्राप्तीची साधने तेथे सुलभ असतील, त्याशिवाय त्याचा निर्वाह नाही. यामुळे आचार्य चाणक्य येथे नीतिवचनात सांगतात की व्यक्तीने त्या देशात निवास करू नये जेथे त्याला सन्मान मिळणार नाही व उपजीविकेचे साधन नाही, ना तर भाऊबंद आहेत ना तर विद्याप्राप्तीचे साधन. जेथे ही साधने उपलब्ध आहेत तेथे राहावे.